राम राम. आज आपण ऐकणार आहोत दुष्ट मुलगा ही कथा. तर तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा ऐकवा आणि तुम्हीसुद्धा ऐका शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा. तर चला सुरुवात करूया दुष्ट मुलगा कथा. पावसाळ्याचे दिवस होते. तलाव काठोकाठ भरला होता. बेडूक काठावर बसून एका सुरात डराव डराव करीत होते. काही मुले स्नान करू लागली. पाण्यात उडी घेऊन पोहू लागली. त्यापैकी एकाने दगड घेतला व एका बेडकाला मारला. बेडूक उडी मारून पाण्यात गेला. बेडकाच्या उड्या पाहून मुलाला खूप मजा वाटली. तो पुन्हा पुन्हा त्याला दगड मारू लागला व उड्या मारताना पाहून हसू लागला. दगड लागल्यामुळे बिचाऱ्या बेडकाला जखम झाली होती. त्याला जर माणसाची भाषा बोलता आली असती तर त्याने मुलाला खात्रीने विनंती केली असती आणि कदाचित त्याला शिव्यासुद्धा दिल्या असत्या. पण तो बिचारा काय करणार? दगड लाग लागताच प्राण वाचवण्यासाठी तो पाण्यात उडी मारी. दुःख सोसण्याशिवाय त्याच्याजवळ काही उपायच नव्हता. अशा प्रकारे खेळात बेडकांना दगड मारणे, किडे मुंगळे, फुलपाखरे यांना त्रास देणे किंवा त्यांना मारून टाकणे हे मोठे पाप आहे हे त्या मुलाला माहीत नव्हते. पाप करणाऱ्यास फार दुःख भोगावे लागते. मेल्यावर यमदूत त्याला धरून नरकात नेतात. तेथे त्याला खूप त्रास सोसावा लागतो. बेडकांना दगड मारणे त्याला खेळ वाटत होता. तो पुन्हा पुन्हा दगड मारतच होता. याला पकडून घेऊन चला, मुलाने मागून आवाज देताच दचकून मागे पाहिले. तीन यमदूत उभे होते. ते काळे कुट्ट, लाल डोळ्याचे, मोठाले दात, तिरपे नाक, हातात जाड दंडुके आणि दोरी. त्यांना पाहून मुलगा भ्याला. त्याने मित्रांना बोलावले, पण तेथे कोणी नव्हते. तो खेळ तो खेळत असताना बाकीची मुले स्नान करून घरी गेली होती. पकडा याला, एका यमदूताने दुसऱ्यास म्हटले. हा तर शेणकिड्यासारखा घाणेरडा आहे. दुसऱ्या यमदूताने तोंड वाकडे करून त्याला पकडायचे नाकारले. मी याला हातही लावणार नाही. हा फार नीच आहे, माझे हात मळतील, तिसरा म्हणाला. तर मग याला दोरीने बांधून फरफटत घेऊन चला, पहिल्याने सल्ला दिला. मुलगा हे सर्व ऐकत होता. त्याचा जणू जीव निघून चालला होता. मोठ्या धैर्याने त्याने विचारले, मला कोठे नेणार? नरकात, जेथे सर्व पाप्यांना जिवंतपणीच तेलात तळतात भज्याप्रमाणे, एक यमदूत जोरात म्हणाला. भज्यासारखा? मुलाला आई घरी भजी तळते ते आठवले.
बापरे, मी भज्यासारखा तळला जाणार? मी तुमचे काय नुकसान केले आहे? मला सोडा. मुलाने पाया पडून विनंती केली. तू पापी आहेस, तू मोठा नीच आहेस, पण यापुढे जर कधी पाप करणार नसशील तर सोडून देऊ. मोठा यमदूत म्हणाला. मी शपथ घेतो, पाप मी कधी पाप करणार नाही. त्याने विचार न करता दोन्ही कान पकडून प्रतिज्ञा केली. यमदूत ताबडतोब गुप्त झाले. मुलगा धावत धावतच घरी आला. त्याने आपल्या आईला सर्व हकीकत सांगितली आणि विचारले, आई, मी कोणते पाप केले? आई म्हणाली, बाळ, निरपराध बेडकांना मार मारून तू मोठे पाप करीत होतास. कोणाही निरपराध्यास दुःख देणे महापाप आहे. परपीडा सम नाही अधमाई. दुसऱ्याला दुःख देण्यासारखा दुसरा अधमपणा नाही. येथेच आपली ही कथा समाप्त होते. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.